हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज चमचमीत असा बेत ठरलेला आहे पुरी भाजीचा आणि रोशनीने ऑर्डर केलेलं आहे की मम्मी तू पुरी भाजी बनव म्हणून. तर खूप दिवस झाले मी रेसिपी अपलोड नव्हती केली, तर आज फायनली वेळ मिळालेला आहे. तर चला आपण पुरी भाजी आज बनवूया मस्तपैकी. मी तुमच्यासोबत शेअर करते की मी कशा पद्धतीने पुरी भाजी बनवते. तर एक वाटी बघा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी असं बारीक रवा असतो ना, झिरो नंबर रवा म्हणतात बघा, तो दोन चमचे मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करते. तुम्ही याच्यामध्ये थोडंसं चण्याचं पीठसुद्धा ॲड करू शकता, म्हणजे अगदी एखादा चमचा, खूप छान टेस्ट येते. मी नाही केलेला. आणि त्याच्यामध्ये मी दोन चमचे बघा तेल कडकडीत असं तेलाचं मोहन घातलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने असं एकजीव करून घेते. तुम्ही अशा पद्धतीने जर पुरी बनवली तर पुरी खूप छान लागते खायला आणि तशीच्या तशी टम्म फुगलेली राहते खूप वेळ. तर बघा तेल वगैरे तेलाचं मोहन घातल्यानंतर मी असं हाताच्या साहाय्याने असं सगळं मिक्स करून घेते, म्हणजे तेल जे आहे ते सगळं पिठाला लागतं. आणि त्यानंतर थोडं थोडंसं पाणी ॲड करून घट्टसर असं पीठ मळायचं आहे. जसं आपण चपातीचं मळतो तसं मळायचं नाही, त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं, म्हणजे पुरी आपल्या छान होतात आणि तेल जास्त पीत नाहीत, म्हणून थोडंसं घट्ट मळायचं. तर इथं बघा माझं पीठ मळून झालेलं आहे, म्हणजे भिजवून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा तेल ॲड करून छान असं तेलाने थोडंसं ग्रीस करून घेते पिठाला अशा पद्धतीने. आणि आता झाकून ह्याच टोपामध्ये, ज्या टोपामध्ये मी मोहन घेतलेलं तेलाचं गरम, त्याच्यामध्येच आता मी ठेवून देते. तर आपण आता तोपर्यंत इकडं पीठ भिजते तोपर्यंत इकडं भाजीची तयारी करूया. तर कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे एक पळी, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी मी ॲड केलेली आहे. त्याच्यामध्येच मी चांगला हिरवागार ताजा असा कढीपत्त्याची पाने त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. भाजीमध्ये कढीपत्ता टाकला ना की भाजीची टेस्टच खूप छान होते, मस्त एकदम. तर आपल्याला याच्यातमध्ये वाटण वगैरे काही करायचं नाही. तुम्हाला जर वाटत असेल जास्त लोकांची बनवायची असेल तर तुम्ही कांदा आणि टोमॅटोचं म्हणजे पेस्ट करून तुम्ही ॲड करू शकता.
तर मला नाही वाटत ह्याच्यामध्ये वाटणाची काही गरज आहे. तर मी बारीक चिरलेला कांदा ॲड केला आहे आणि त्याच्यामध्येच दोन ते तीन पाकळ्या लसणाच्या चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथं या ठिकाणी तुम्ही आलं लसणाची पेस्टसुद्धा ॲड करू शकता. माझ्याकडची संपलेली आहे म्हणून मी फक्त त्याच्यामध्ये लसूणच बारीक चिरून ॲड केलेला आहे. छान असा कांदा परतला, बघू शकता. आता ह्याच्यामध्येच आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. ही भाजी मी दोन ते तीन लोकांसाठीच फक्त बनवते. तुम्ही क्वांटिटी जास्त बनवत असाल तर त्यानुसार तुम्ही हे इन्ग्रेडियंट थोडे जास्त वाढवत जायचं, म्हणजे किती लोकांसाठी तुम्ही बनवतायत त्या पद्धतीने. तर टोमॅटो आणि कांदा छान सॉफ्ट होण्यासाठी मी अर्धा चमचा त्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. म्हणजे कसं टोमॅटो आणि कांद्याला पाणी सुटेल आणि थोडं तो सॉफ्ट होईल. त्याच्यात झाकण ठेवून मी एखाद मिनिटभर छान अशी वाफ झाली का नाही निघाली त्याच्यामध्ये की बघू शकता असा स्मॅश आपण करू शकतो पळीच्या साहाय्याने आणि टोमॅटो लगेचच स्मॅश होतो. आणि पिकलेला टोमॅटो आहे त्यामुळे ते लगेचच एखाद्या मिनिट त्याला झाकून ठेवला की छान सॉफ्ट होतो. तर त्यामध्ये मी सुके मसाले घालते. त्या पाव चमचा मी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल पावडर घातलेले, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा मी धणे पावडर ॲड केलेली आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्या जे साठवणीचा मसाला असतो तो सुद्धा मी अर्धा चमचा त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे, कारण की तुम्ही तिखट तिखट कसं खाताय त्या पद्धतीने तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. आता ही भाजी पावभा पावभाजी किंवा म्हणा पुरी भाजी जशी असते ती थोडीशी झणझणीत चांगली चटपटीतच छान लागते. तर बघा एखाद मिनिट मी झाकून ठेवलं आणि पुन्हा मिक्स करून घेतलं. तर इथं मी तीन बटाटे घेतलेले आहेत, शिजवून सालं काढून घेतलेले आहेत. ते अशा हाताच्या साहाय्याने असे तोडून टाकायचे. कधी पण बघा बाहेर आपण पावभाजी किंवा पुरी भाजी खातो तर त्याच्यामध्ये असेच बटाटे ॲड केले जातात, ते चिरून वगैरे टाकले जात नाहीत पुरी भाजीमध्ये. सतत माझ्या तोंडात पावभाजीच येते. तर छान असं मिक्स करून एखाद मिनिट झाकून ठेवायचं. त्यानंतर असे मिक्स करायची आणि त्यामध्ये कडक असं कडकडीत असं छान गरम पाणी ॲड करायचं. तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी आहे त्यानुसार, ही जास्त पातळ नसते. तर त्याच्यामध्ये पाणी ॲड केल्यानंतर एक चमचा मी कसुरी मेथी छान अशी चोळून टाकलेली आहे आणि झाकण लावून एक पाच मिनटं आपल्याला स्लो गॅसवर ठेवायचं आहे ही भाजी. आणि फायनली बघू शकता तुम्ही आपली पुरी भाजीची भाजी एकदम तयार झालेली आहे. मस्त घरभर छान असा भाजीचा सुवास, मस्त मस्त सुगंध असा सुटलेला आहे आणि भूक तर खूप छान लागलेली आहे जोराची. तर बघू शकता इथं जसं आपण पाणी अगोदर ॲड केलेलं तेव्हा कशी थोडीशी पातळ वाटत होती, पण एक पाच मिनटं छान अशी त्याला शिजू दिली की छान अशी दाटसर होऊन जाते ही ग्रेव्ही. त्यामध्ये हिरवीगार अशी कोथिंबीर चिरलेली मी ॲड केलेली आहे आणि आपली पुरी भाजीची भाजी तयार झालेली आहे आणि आता आपल्याला पुऱ्यांची तयारी करायची आहे. पीठ आपलं छान भिजलं असेल तर चला आपण पुरीची तयारी करूया. तर इथं पुरीची तयारी करायला बघा मी लोखंडी कढई वापरलेले आहेत तळण्यासाठी आणि तुम्ही तुमच्याकडं जर असेल तर तुम्ही जरूर वापरा. लोखंडी कढईमध्ये ना कोणतीही भाजी किंवा अशा तळण्याचे वगैरे आयटम आपण तळून घेतले ना खूप छान तळले जातात पटकन आणि इंधनसुद्धा आपलं बचत होतं. तर छान असे पिठाचे गोळे करून घेते अशा पद्धतीने. तुम्हाला इथं वाटत असतील मोठे पण छोटेच आहेत. असं पोळपाटाला आणि त्या उंड्याला वगैरे असं तेल लावून घेते, लाटण्यालासुद्धा असं तेल लावून घेते. एकदा लावलं की आपल्याला पुन्हा लावायची गरज नाही. अशी तेलावर मी लाटून घेते. तुम्ही पिठावरसुद्धा लाटू शकता, पण पिठाचं कसं पुन्हा तेलामध्ये ते काळं काळं होऊन जातं तेल, त्यामुळे मी असे तेलावरच लाटते. बघू शकता अशा पद्धतीत. अजून एक तुम्हाला पुरी मी लाटून दाखवते. हे बघा, अशी जास्त मोठी नाही, जास्त बारीक नाही, अशी मीडियम ह्याची थोडीशी जाडसरच ठेवायची पुरी. आणि आपलं तेल इकडं गरम झालेलं आहे, बघू शकता. एक पिठाचा गोळा टाकला कसा पटकन वरती आला. आणि नेहमी आपण पुरी तळताना गॅसची फ्लेम हायच ठेवायची, लो करायची नाही. त्यामुळं काय होतं, पुरी जास्त तेल पिते जर आपण स्लो गॅसवर जर पुरी तळली तर. तर चला आता पुरी आपण तळायला घेऊया. बघू शकता अशी तेलामध्ये सोडली ना की लगेच अशी झाऱ्यानं डीप करायची त्याच्यामध्ये, म्हणजे असे छान टम्म फुगते. बघू शकता एकाच वेळेला एका साईडला इकडे आणि एका साईडला दुसऱ्या साईडनी लगेच पलटी केली की दोन्ही साईडून छान अशी खरपूस भाजून किंवा तळून निघते. हे बघा अशा पद्धतीने छान अशी पुरी आपली तयार झालेली आहे. आता दुसरीसुद्धा मी तळते अशाच पद्धतीने. हे बघा दोन्ही साईडून अशी आलटून पलटून छान असा कलर आला की छान वाटतात पुऱ्या. चला तर आता आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि आता आपण प्लेटिंग करूया. तर सगळ्यात अगोदर भाजी मी घेते. बघू शकता किती दाटसर झालेली आता भाजी. जशी थंड होईल ना तशी खूप छान अशी भाजी बनते आणि खायला तर अप्रतिम लागते, एकदम टेस्टी. इथे एकदा ना मी मुंबईमध्ये पुरी भाजी मागवलेली, पांढरी अशी बटाट्याची भाजी दिलेली, जिरं मोहरीची आणि कढीपत्त्याची फोडणी घालून, आणि त्याच्यासोबत होते पुऱ्या मैद्याच्या. पण ती सुकी भाजी असल्यामुळे ते खायला टेस्टच नाही. गावाकडं अशी भाजी भेटते, पुरी भाजी मागितली की एक नंबर खायला, आणि इतकी भारी वाटते ना की चार पुऱ्या आणि भाजी, पोट भरलंच पाहिजे. तर त्याच्यासोबत बघा मी पुऱ्या पण ह्या ताटामध्ये घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर कांदा, टोमॅटो आणि लिंबू फायनली, आणि आपली ही प्लेटिंग झालेली आहे. तर चला पटकन सगळ्यांनी खायला या पुरी भाजी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
तर येत्या आठ तारखेला आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीचा आपला गेल्या वर्षाचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तोसुद्धा तुम्ही बघा. तर पुन्हा भेटूया आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.